काल रात्री सह्याद्री अतिथीगृहावर Bacchu Kadu व इतर शेतकरी नेत्यांची जी मुख्यमंत्र्यांसोबत जे बैठक झाली त्यामध्ये यशस्वी जे यश आलेलं आहे आणि या ठिकाणी सध्या मी नागपूरला या ठिकाणी अजूनही जे आंदोलक आहे ते Bacchu Kadu आणि इतर शेतकरी नेत्यांची वाट पाहत आहे.
समाधानी आहेच, कारण का जो बच्चूभाऊचा लढा होता त्या लढ्याला यश आलेलं आहे आणि त्या लढ्यात फक्त कर्जमाफीचंच यश नाही आलं, तर आज जे महाराष्ट्रात शेतकरी विखुरलेला होता तो एकत्रित झाला आणि शेतकऱ्याला एकत्रित होण्याची काय ताकद असते हे आता माहीत पडलेली आहे. जसं नागपूरमध्ये चक्का जाम आणि पूर्ण बंद झाला तसंच शे- सरकारचं तोंड उघडलं रेल रोको सांगितल्यानंतर. जर सर्व शेतकरी असाच रस्त्यावर उतरला मागणीसाठी तर पंजाबच्या धर्तीवर जी तात्काळ शेतकऱ्याला मदत मिळते तर त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सर गव्हर्नमेंट कोणाचं जरी असलं तर शेतकऱ्याला मदत मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कर्जमुक्ती तर झालीच, पण महाराष्ट्राला एक या कर्जमुक्ती बरोबर दुसरं यश मिळालं की या शेतकऱ्याची बाजू मांडणारा महाराष्ट्राला नेता मिळाला.
गावागावात प्रत्येक तालुक्यात सुद्धा लोक प्रतीक्षेत बच्चूभाऊच्या प्रतीक्षेत आहे आणि फटाके फोडून स्वागत आणि त्यांचं जल्लोषात स्वागत होणार, कारण की शेतकऱ्यांना मिळालेलं हे मोठं यश आहे. त्यामुळे बच्चूभाऊच्या स्वागतासाठी सर्व लोक थांबलेले आहेत.
अमर गटारे, साम टीव्ही, nagpur.